नमस्कार. बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मथुर मित्रांनो बरेच दिवस झालं मैदानात दिसत नाही आहे आणि नक्कीच सर्व मथुर प्रेमी प्रश्न पडला आहे, मथुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, आता येत्या सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला एक भव्य दिव्य असं बिनजोडचं मैदान पार पडतं आहे. तीन फेऱ्यातील पुसेगाव हिंदकेसरी मैदान, त्याच तोलामोलाचं हे बिनजोडचं मैदान सव्वीस जानेवारी सावलीचं सावली देसाई मैदान आणि याच मैदानासाठी मथुर सज्ज झाला आहे. नक्कीच मित्रांनो, या या मैदानामध्ये मथुर आपल्या पाहताना दिसेल. मथुरला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, त्याच्या आधी क- कोणत्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये मथुर पाहताना दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या बिनजोडच्या मैदानामध्ये मथुरचा पायरा कोण असेल हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा.